Gharoghari Matichya Chuli या एपिसोडमध्ये ऐश्वर्या गुंडांना सांगत असते की लताबाई घरापर्यंत आली नाही पाहिजे आणि हे तिची सासू ऐकते. सासूला खोटं खोटं ती सांगते की मी माझ्या आईशी बोलत होते आणि माझ्या बाबांनी जे केलं त्यानंतर मी त्यांना घरी बोलवू शकत नाही. ऐश्वर्याला तिची सासू बळजबरीच गणपतीला घेऊन येण्यासाठी येते, कारण तिथे त्यांनी प्लॅन केलेला असतो की तिच्यासमोर सारंगला आणायचं आणि तिला वेड लागलंय असं भासवून द्यायचं. त्यानंतर जेव्हा ते डान्स करत असतात तेव्हा सारंग मुद्दाम मुद्दाम तिच्या समोर यायला लागतो आणि तिला वाटतं की सारंग जिवंतच आहे. आणि जेव्हा ती हे सगळं सगळ्यांना सांगते तेव्हा सगळेच जण तिला वेड्यात काढतात आणि म्हणतात की मी देवाकडे प्रार्थना केली होती आणि त्यामुळेच सारंग तुला दिसला. त्यानंतर जानकी जी आहे तिला आणखीनच वेड्यात काढून म्हणते की कोणत्याही बाईला वाटतं की आपला नवरा समोर असावा आणि तसंच तिला वाटत आहे, त्यामुळे तिला दिसत आहे. इकडे लताबाई जानकीच्या घरापर्यंत पोहोचतात आणि ती नानांना आवाज देणार तेवढ्यातच गुंड तिथे येऊन तिचं तोंड बंद करून तिला तिथून बाजूला घेऊन जातात. नानासाहेबांना समजतच नाही की तिथे लताबाई आल्या होत्या. ते गुंड तिला गाडीत घालून घेऊन जात असताना जानकी आणि त्यांचे घरचे गणपती घेऊन जात असतात, पण जानकीला समजतच नाही आणि ती त्या सगळ्यांनाच जे आहे त्या गाडीला वाट करून देते, कारण गुंड सांगतात की ते हॉस्पिटलला जात आहेत. अशा प्रकारे ते सगळेजण गणपती घेऊन घरी येतात आणि इकडे सौमित्र व्हिडिओ कॉल करून जो आहे दाखवत असतो सारंगला आणि हे जे आहे पाहायला तिकडनं ऐश्वर्या येते, पण स-, सौमित्राची बायको तिला तिथून हटकवून लावते. इकडे सारंगसाठी सगळेजण मोदक घेऊन येतात आणि म्हणतात यानंतर वारंवार तू मुद्दाम मुद्दाम ऐश्वर्याच्या समोर यायचं आणि तिला वेड्यात काढायचं. आज घरी भजनाचा कार्यक्रम आहे आणि तुला त्यासाठी यायचंच आहे. इकडे ऐश्वर्या गुंडांना सांगते की ती आज दारात आली होती पण यानंतर आली नाही पाहिजे.